अमित शाह मातोश्रीला काय आले, का आले होते, ते काय बोलले होते, ती बोलायची हिंमत तुमच्यात नव्हती.
तुमचे महनीय तेव्हाचे अध्यक्ष अमित शहा हे माझ्याकडे आले होते. नंतर त्यांनी सांगितलं ऐसा कुछ हुआ ही नहीं, अरे कुछ करना ही नहीं था, कुछ होने नहीं तो फिर आ, आ, आले कशाला होते?
त्या भोकामुळंच भोकाचं भगदाड झालेलं आहे आणि ते आता तुम्ही सांभाळा.
मग दोन हजार चौदाला मला काय म्हणून तिकडे मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं?
गाडलेले मुर्दे उकळण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका.
पण महत्वाचा मुद्दा की समजा एकोणीसशे नव्याण्णव साली आम्ही दिलेली घटना ही शेवटची मानली, मग दोन हजार चौदाला मला काय म्हणून तिकडे मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? दोन हजार एकोणीसला मला काय म्हणून मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? कशासाठी माझी सही घेतली? मग कोणतरी ढोकळेवाल्याची घ्यायची होती, शेवफाफडेवाल्याची घ्यायची होती. तुम्हाला अजूनही असेल, नको आता त्याची वेळ झाली, आठवण करू नका, चहाचीच वेळ झाली. पण मला बोलवलं होतं तुमचे महनीय अध्यक्ष त्यावेळीचे अमित शहा, वेळ आली तर बोलेन, पण तुमचे महनीय तेव्हाचे अध्यक्ष अमित शहा हे माझ्याकडे आले होते. नंतर त्यांनी सांगितलं ऐसा कुछ हुआ ही नहीं, अरे कुछ करना ही नहीं था, कुछ होने नहीं तो फिर आ, आ, आले कशाला होते? आणि काय म्हणून आला होता तुम्ही? एकोणीस साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा, होय माझ्या शिवसेनेचा, माझ्या वडिलांचा पक्ष आहे, पाठिंबा घ्यायला यायला तुम्हाला लाज वाटली नाही? आणि आता तुम्हाला दोन हजार चौदा साली लोकसभेला माझा पाठिंबा तुम्ही, म्हणजे मी माझा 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 म्हणजे माझ्या शिवसेनेचा बोलतो, मी नाहीये, मी एक, मी म्हणजे तुम्ही सगळे आहात, पण माझा पाठिंबा तुम्हाला लागला. दोन हजार चौदाला घेतलात, लोकसभेला घेतलात आणि ऑक्टोबरला युती तोडलीत शिवसेनेबरोबर युती. शिवसेना, मग तुम्ही ती शिवसेना होती, तुम्हाला माहीत नव्हतं यांची घटना नाहीये, अध्यक्ष काय? मग माझं पत्र घेताना आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा जे पाच वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद उबवलं ते कोणाच्या पाठिंब्यावर? आता सुद्धा तुम्ही बघितलं जे सगळे काय ते मिंदे फिंदे सगळे होते त्यांना पदं कोणी दिली?
अमित शाह मातोश्रीला काय आले, का आले होते, ते काय बोलले होते, ती बोलायची हिंमत तुमच्यात नव्हती आणि तो तुम्ही दाखवली सुद्धा नाही.
म्हणून आता गेले गाडलेले मुर्दे उकळण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. जे काही आहे ते कायदेशीर लढा आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आमचा विजय होईल एवढं मात्र निश्चित आहे. ते आता सुप्रीम कोर्टाला विचारा ना. या या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाही. आम्ही कायदेशीर लढाई लढतो, कायदेशीर बाजून जिंकतो आणि कायदेशीर लढाईमध्ये जो काही निर्णय आहे त्याला तो आम्ही मान्य करतो. त्यांना आणखी माहीत नाहीये. या संदर्भामध्ये आमचा एक मेळावा झाला होता, कार्यकारिणीची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये सर्व ठराव मांडले गेले होते. त्या बैठकीला सर्वजण उपस्थित होते आणि त्या संदर्भातची घटना दुरुस्तीचा आम्ही सर्व डॉक्युमेंट्स हे निवडणूक आयोगाकडे सादर केलेले आहेत. ट्रायडंट हॉटेलमध्ये झालेले आमचा कार्यकारिणीचा मेळावा कदाचित त्यांना माहीत नसावा. त्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सर्व आम्ही मिनिट्स त्यांना पाठवले, घटना दुरुस्तीचं सुद्धा निवडणूक आयोगाला पाठवले. पक्षाचा मुख्य नेता हे त्यांनी त्यांना आम्ही पद दिलेलं आहे. आम्ही शिवसेना प्रमुख नाही, आम्ही पक्षप्रमुख नाही, पक्षाचा मुख्य नेता या पदानं पद पद त्यांना पद आम्ही बहाल केलेलं आहे आणि त्याच पदावर ते आज आहेत. आम्हाला दुसऱ्याचे भोकं पाहण्याची सवय नाही आहे. आम्ही कधी आम्ही कधी या या भाषेमध्ये कधी कुणाला बोलत नाही. आता तुम्हाला आजूबाजूचे भोकं पाहण्याची जी सवय लागलेली त्या भोकामुळंच भोकाचं भगदाड झालेलं आहे आणि ते आता तुम्ही सांभाळा, नसता त्याच्यामध्ये तुम्ही कधी घुसाल हे तुम्हाला कळणार नाही. याचा उत्तर तुम्ही बावीस तारखेनंतर होणाऱ्या महायुतीची जी काही बैठक होईल त्याच्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल. आजपासून प्रत्येक गोष्टीवर वाद घालायला कोणीही कुणाकडेही वेळ नाही आणि युतीची ही जी काही मजबूतीने चाललेली बैठक आहे त्या बैठकीमध्ये सगळे निर्णय पार पडतील. आमची इंडिया होणार नाही एवढं मात्र निश्चित.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.